नाशिकमध्ये आलेल्या मंत्रीचा रुबाबच न्यारा, मंत्र्याच्या ताफ्यासाठी रुग्णवाहिकेला नाही थारा. नाशिक येथे मंत्री महोदयाच्या ताफ्याचे आगमन झाले असता यावेळी सदर जागेवर तातडीने रुग्ण घेऊन जात असलेल्या रुग्णवाहिकेला व त्यात असलेल्या रुग्णाला या ताफ्यामुळे बराच वेळ प्रतीक्षा करावी लागली. मात्र ताफा काही थांबेना आणि रुग्णवाहिकेला वाट काही मिळेना अशी गत झाल्याने या नाशिकमध्ये चर्चेला उधाण आले. ज्या जनतेच्या मतावर निवडून येतात त्यांनाच अडथळा निर्माण करतात असेच म्हणायची सध्या वेळ आली आहे. नाशिकमध्ये मंत्र्याची लगबग नेहमी चालू असते. दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी एक मोठा पर्यावरण प्रेमी मंत्री नाशिक दौऱ्यावर आले असताना त्यांच्या वाहनाचा ताफा गंगापूर रोडकडे जात होता. एका सर्कलवर चक्क या मंत्र्याच्या ताफ्यामुळे तातडीने रुग्ण घेऊन जात असलेल्या रुग्णवाहिकेला मात्र ताटकळत राहण्याची वेळ आली. तरी या मंत्र्याच्या ताफ्याने रुग्ण घेऊन जात असलेल्या रुग्णवाहिकेला जागा दिली नाही, हे कितपत योग्य? त्यामुळे येथील उभ्या असणाऱ्या नागरिकांचा संताप तर झालाच होता, पण करणार तरी काय? त्यांच्या मानगुटीवर बसून ती रुग्णवाहिका गेली पण असती, पण शेवटी तो मंत्र्याचा ताफा असेच म्हणावे लागेल. स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून घेण्यापूर्वी कुणाच्या जीवाला धोका निर्माण होणार नाही याची दक्षता मात्र या राजकारणी मंत्र्यांनी घ्यायला हवी इतकेच. आमच्या एस नाईन टीव्हीच्या नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे यांच्या कॅमेरामधून ह्या व्हिडिओचे चित्रीकरण मात्र समोर आले. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.